गेल्या चार ते पाच दिवसांपासून मराठवाडा जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पाऊस पडतोय. धाराशिव व सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, मोहोळ, माढा या तालुक्यांनाही पावसाने झोडपलंय. त्यामुळे सगळीकडे भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण गावच्या गावं पाण्याखाली गेली आहेत. माढा तालुक्यातील उंदरगाव येथील हे धडकी भरवणारं दृश्य आहे. उंदरगाव गावामध्ये सर्वत्र सीना नदीला आलेल्या पुराचं पाणी पसरलंय. त्यामुळे संपूर्ण गाव पाण्याखाली गेलंय. शेतकऱ्यांच्या शेतामध्येही मोठ्या प्रमाणावर पाणी गेल्याने शेती पिकांचे मोठं नुकसान झालंय. तर गावातच पाणी शिरल्याने लहान लेकरांसह बायकांचेही मोठ्या प्रमाणावर हाल झालेत. लोकवस्तीत पाणी शिरल्याने शेकडो लोकांचे स्थलांतरित करण्यात आले. ही परिस्थिती लक्षात घेता सोलापूर जिल्ह्यात जिल्हा प्रशासनाने शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. हवामान खात्याकडून आज पुन्हा पावसाचा अंदाज वर्तवलाय. सीना नदीमध्ये दोन लाख क्युसेकने विसर्ग सोडला जातोय. त्यामुळे ही पूरस्थिती अजून गंभीर होण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसेच ज्या ठिकाणी लोक अडकलेत अशांना रेस्क्यू करण्याचं कामही प्रशासनाकडून सुरू आहे.